मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. आजचा विषय आहे मतदारांना मूर्ख बनवणाऱ्या राजकीय यात्रा. मंडळी, काही वर्षांपूर्वी यात्रा म्हटली की आपल्या डोळ्यासमोर धार्मिक यात्रा, धार्मिक देवस्थानच्या, धार्मिक ठिकाणांच्या यात्राच आपल्या डोळ्यासमोर यायच्या. मात्र आता हे चित्र बदललेलं आहे. पूर्वीच्या काळी धार्मिक यात्रा या खडतर असायच्या. म्हणजे काशी यात्रेला एखादा माणूस जाणार असेल तर तो सुखरूप घरी परतेल का नाही याची शाश्वती नसायची. महाराष्ट्रात आळंदी, पंढरपूर, शेगाव, अष्टविनायक यात्रा या प्रसिद्ध आहेत. त्या काळातल्या यात्रा या खडतर आणि सहज साध्य नसायच्या. मात्र आता धार्मिक यात्राही सहज साध्य, सोप्या, सुखद झालेल्या आहेत. प्रवासाची साधनं वाढलेली आहेत आणि अन्य काही कारणं आहेत. आपण आता राजकीय यात्रांविषयी बोलूया. या राजकीय यात्रा या केवळ मतदारांना मूर्ख बनवण्यासाठीच काढल्या जातात असं एकंदर चित्र आहे. निवडणूक जवळ आली की सर्वपक्षीय राजकीय नेते पुढच्या 5 वर्षांची बेगमी करण्यासाठी काही ना काही आयडिया अर्थातच लोकांना मूर्ख बनवण्याच्या लढवत असतात. यातील एक आयडिया म्हणजे या यात्रा. एखाद्या महापुरुषाच्या नावानं ही यात्रा काढली जाते. महापुरुषांचं नाव फक्त तोंडी लावायला, बाकी राजकीय प्रवासात, आचरणात, वागण्यात, बोलण्यात त्या महापुरुषांचा विचार, वारसा हा कधीच नसतो. मोहनदास करमचंद गांधी असोत, आचार्य विनोबा भावे असोत, यांनी त्या काळात पदयात्रा काढल्या. या मंडळींच्या यात्रा या खरोखरच यात्रा असायच्या. हिंदीतील यातायात हा शब्द यात्रा या शब्दाला अगदी चपखल लागू पडणार आहे. यात्रा म्हणजे खरोखरच यातायात असायची. अलीकडे निघणाऱ्या राजकीय यात्रा या इव्हेंट आणि शो बिझनेस झाला आहे. आपल्या विचारसरणीच्या नसलेल्या एखाद्या मोठ्या नेत्याविषयी, महापुरुषाविषयी या यात्रांमध्ये टीका टिप्पणी केली जाते. त्यांच्यावरती खालच्या पातळीवरती येऊन बोललं जातं आणि मग अशा प्रकारचं विधानं केली, वक्तव्य केलं की त्या यात्रा काढणाऱ्या नेत्याला मोठी प्रसिद्धी मिळते, त्याच्या यात्रेची चर्चा होते. मात्र यातून आपण काय संस्कृती रुजवतोय, आपण काय राजकारण करतोय हेच या मंडळींना कळत नाही. काही वर्षात राजकारण खालच्या पातळीवर गेलं आहे. या राजकीय यात्रा राजकीय विचार रुजवण्यासाठी की आपले अविचार रुजवण्यासाठी असतात हेच यातून पाहायला मिळतं. खाण्यापिण्याची रेलचेल, पंचतारांकित हॉटेलमध्ये मुक्काम, सोबत माध्यम प्रतिनिधी असा सगळा जावा निमा असतो. तोंडी लावणं म्हणून एखाद्या गरीब कुटुंबात दुपारचं जेवण करण्याचा प्रयोगही अशा यात्रांमध्ये हमखास रंगतो. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजातील प्रतिष्ठित मंडळी यांच्यासोबत भेटीगाठी, संवादही होतो.
या संवादातून ज्या सूचना केल्या जातात त्यावर विचार होत असेलच असं मात्र वाटत नाही. याआधी भारत जोडो भारत न्याय रथयात्रा निघाल्या होत्या. राहुल गांधी यांच्या यात्रांचा काही प्रमाणात काँग्रेसला तर लालकृष्ण अडवाणी यांच्या रथयात्रेचा प्रचंड मोठ्या प्रमाणात भाजपला फायदा झाला होता. महाराष्ट्रात आता लवकरच विधानसभा निवडणुका जाहीर होतील. याची पूर्वतयारी म्हणून राज्यातील सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी वेगवेगळ्या नावांनी राजकीय यात्रा प्रवास राज्यात सुरू केलाय, त्याचा सपाटा लावलाय. जनसन्मान, शिवस्वराज्य, नवनिर्माण, आरक्षण बचाव, न्याययात्रा अशी काही या यात्रांची नावं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत 2 शिवसेना, शिंदे आणि उबाठा, 2 राष्ट्रवादी, शरद आणि अजित पवार यांची काँग्रेस, काँग्रेस आय, मनसे आणि भाजप हे प्रमुख आणि इतर छोटे मोठे पक्ष मतदारांसमोर आहेत. यांच्यात निवडणूक पूर्व, निवडणूक पश्चात युती, आघाडी बिघाडी असं सर्व काही होऊ शकतं. लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात मोठा फटका बसला तर महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या. त्यामुळे आगामी निवडणूक चांगली चुरशीची, आरोप प्रत्यारोपांची, एकमेकांची डोकी फोडणारी आणि आयाराम गायरामांची होईल हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या समर्थकांनी सुपाऱ्या आणि नारळ यांची फेकाफेक करून या राड्याला महाराष्ट्रात सुरुवात केली आहे. राजकीय यात्रांच्या माध्यमातून राज्यातील राजकीय नेते, पक्ष यांनी पेरणी करायला सुरुवात केली. यातून आता कोणतं आणि कसं पीक निघतं हे येणारा काळच ठरवेल. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रियाही जरूर कळवा. तसंच आजचा भाग इतरांना पुढे पाठवा, लाईक करा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.